शेवयांचं उपीट दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही शेवया घेतल्या आहेत. ह्या शेवया भाजलेल्या नसतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा काय करणार आहे मी, तर अगदी थेंबर तेल टाकून त्या किंचित भाजून नंतर मी त्या पाण्यात उकळवणार आहे आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी ती मी आता कढई तापत ठेवली आहे. एक थेंब तेल घालणार आहे त्याच्यात. अगदी थेंबर तेल टाकलेलं आहे. तेल टाकून भाजायचं कारण म्हणजे शेवया आपल्या चिकटू नये, त्याचा लगदा होऊ नये म्हणून तेल टाकून थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे मग त्या शेवया आपल्या चिकटत नाहीत. अगदी जरासं तेल घातलंय आणि हे जरा परतून घेणार आहे. इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय. पाणी उकळत्या पाण्यात ते टाकणार आहे, म्हणजे आपल्या शेवया छान फुलतील पण आणि चिकटणारही नाहीत. अगदी थोडं परतायचं, केवळ त्या शेवयांना तेलही लागलं पाहिजे. तर ह्या आपल्या शेवया परतून झाल्या आहेत, त्याच्यावर मी उकळतं पाणी ओतणार आहे. हे बघा, चांगलं उकळतं पाणी ओतून एक मिनिट चांगल्या उकळवणार आहे त्या मी, म्हणजे आपल्या शेवया थोडक्यात शिजवून घेणार आहे. नंतर फक्त फोडणीला टाकल्या की झालं. हे बघा, असे छानपैकी शिजवून घेणार आहे. त्याच्यात एक चिमूटभर मीठ टाकणार आहे, म्हणजे त्या शेवयांना चवही चांगली येते. कारण मुळात काही शेवयांना चव असते असं नाही. त्याच्यात थोडं मीठ टाकणार आहे. एक उकळी आली की शेवया गाळणीवर ओतून घेणार आहे. मग पुन्हा आपल्याला जास्त शिजवायला लागत नाही, शिजवून घेतलं की. चांगली उकळवून घेते मी, म्हणजे शिजवून घेते थोडक्यात. शे शेवया आपल्या छानपैकी परतून घेऊन शिजलेल्या आहेत. आता ह्या मी पाणी काढून घेणार आहे, त्याच्यासाठी मी चाळणीत ओतणार आहे. मी पाणी काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. आता आपण हे शेवया काढून घेतलेल्या आहेत पाण्यातलं, वाफवून छान मोकळ्या अशा. हे पाणी मी ओतून टाकणार आहे. तेल गरम होत ठेवलं आहे, त्यावर जिरं, मोहरी, नंतर उडीद डाळ टाकणार आहे. उडीद डाळ खमंग लागते. उडीद डाळ, कढीपत्त्याची चार पानं स्वादासाठी, ओली मिरची. इथे सुद्धा मी ओली मिरची मोठी घातली, म्हणजे पटकन आपल्याला काढून टाकता यावी या दृष्टीनं ती मोठी घातलेली. नंतर कांदा, हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. थोडा कांदा परतून झाला की त्याच्यातच मी टोमॅटो टाकणार आहे. हे आपण मटारही घालणार आहोत त्याच्यात. याच्यात गाजर वगैरे पण खूप छान लागतं, दिसतंही छान आणि लागतंही छान. किंचित हळद टाकणार आहे. त्यावर मी टोमॅटो टाकणार आहे आणि हे सगळं वाफवून घेणार आहे चांगलं. कलरफुल दिसतंय सगळं छान. अजून थोड्या आपल्या भाज्या नरम व्हायला आहेत. या उपीटात चवीप्रमाणे साखर, मीठ मी अगदी किंचित शेवयात टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित मीठ हवं आहे. चटपटीत होण्यासाठी म्हणून मी थोडासा त्याच्यात चाट मसाला टाकणार आहे. एकदम चव भारी येते मग. सगळे मसाला आपला घालून झालेला आहे. आता मी थोडं त्याच्यात पाणी ओतणार आहे. म्हणजे मसाला सगळा आपला शेवयांना व्यवस्थित लागेल. हे बघा, छान असा आपला मसाला तयार आहे. तर मी यावर या शेवया घालणार आहे. म्हणजे या उकळवून घेतलेल्या आहेत या बघा, एकदम मोकळ्या मोकळ्या झालेल्या शेवया आहेत. ह्या आता आपण घालणार.
हे बघा, आता असं आपण गॅस बारीक करून ठेवला आहे. इकडे आपण परतून घेऊया आणि पुन्हा गॅसवर ठेवूया. आपलं उपीट खाण्यासाठी तयार. किती कलरफुल आणि छान दिसतंय बघा. गाजरही याच्यात छान दिसतं, लागतं चांगलं. गाजर, ढोबळी मिरची सगळं ह्याच्यात छान लागतं लागतं मग दिसतंही छान. शेवया आपण उकळवून घेतल्यामुळे त्या शिजल्या त्याही छान आणि मोकळ्या झाल्या आहेत. तेलावर परतून घेतल्यामुळे त्या अशा चिकट झाल्या नाही आहेत, सुंदर झाल्या आहेत. आपलं उपीट तयार. हे बघा, असं आपलं हे आता छान मोकळं उपीट खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ते सर्विंगमध्ये काढूया. झिरो नंबरची शेव, कोथिंबीर भुरभुरावायची. आधी आपण डोळ्यांना नेहमी पदार्थ बघतो, त्याच्यामुळे तो दिसायला छान व्हायला हवा. चव नंतर, चवही चांगली हवी, पण आधी दिसायलाही तितकाच तो छान हवा. बरोबर लिंबू, खोबऱ्याची जरूर नाही आहे, थोडंसं खोबरं. असं हे आपलं छानपैकी शेवयांचं उपीट खाण्यासाठी तयार आहे. आता मी ते कसं केलं, काय काय केलं, काय काय साहित्य घेतलं हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.